हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक सेवाभावी संस्था गडचिरोली गडचिरोलीच्या वतीने आजचे मासिक नववे हवन आमच्याच निवासस्थानी पार पडले आहे. या हवनानिमित्त बैठकीचा बैठक चालू आहे. तर या बैठकीला स्वयं भगवान बाबा हनुमानजी येथे उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी येथे उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच मातोश्री वाराणसी येथे उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच सेवक सेविका बालगोपाल येथे उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. मार्गात येण्याचे कारण म्हणजे माझ्या पतीला दारूचे सेवक होते आणि दारूचा सेवक होते आणि आमचे मामाजी सुद्धा दारू पित होते. आम्ही मार्गात येवाच्या आधी एकत्रच होतो आणि मग या दारूमुळे तसंच झगडं हो हो आम्ही अलग झालो आणि आम्ही दोन तीन वर्ष म्हणजे अलग राहिलो आणि अलग राहिल्या राहिलो आणि मग आमच्या मामाजीची तब्येत बिघडली. तसे आमच्याही तब्येती बिघडत होत्या, पण आम्ही इकडे तिकडे फिरत होतो, पण आम्ही काय तेवढा लक्ष देत नव्हतो. मनात वाटतं मार्गात जावा, पण दारू पित असल्यामुळे अजून का होईल याचं काही सांगता येत नव्हतं, म्हणून भीती वाटत होती मार्गात जावाची. मग आमच्या मामाजी असेच तब्येत खराब असल्यामुळे तेही बाहेर फिरत होते आणि असे दवाखाने वगैरे करत होते. असेच करता करता एक दोन वर्ष असेच निघून गेले आणि मग त्याची तब्येत जास्तीच खराब झाली आणि मग ते कुठे गेले तर त्याला बाहेरचाच आहे असे सांगत होते. मग त्यांनी विचार असंच आमच्या घराजवळ सेवक आहेत आमचे अशोक मामाजी ते का असेच या पुल्यावर बसून गोष्टी गाणं काढलं त्यानं का आप मी सुद्धा मार्गात जावा, फिरतच आहो तर मार्गात जावा असं त्यांनी म्हणलं असतील. तर मग त्यांनी असं म्हणल्यानंतर त्यांना एक दोन दिवसांना तब्येतीत खाना त्यांच्या आराम वाटला. मग त्यांना असं वाटलं का मी दारू सोडीन आणि मार्गात जाईन, तसेच माझं मुलाही दारू सोडून मार्गात चांगल्या वळणीला लागतील, म्हणून त्यांनी अजून मुलांना विचारला आणि मुलंही तयार झालं. आणि मग आम्ही चार दिवस विचार करून आम्ही मार्गाकडे ओढलो आणि आमचे कार्यकर्ता डॉक्टर आबाजी आम्ही त्यांच्याकडे त्यांच्यापर्यंत गेलो.
आणि तेथून कार्य घेऊन आलो ना आम्ही तीन दिवसाचे आणि चांगल्या पद्धतीने महिना दीड महिना केलो. आणि अशीच मी धान धान कापणी चालू होती, गुत्त्यामध्ये जात होतो. त्यावेळेस यांनी पत्त खेळला तिकडं आणि मी धान कापत असताना तेव्हा मला माझा हात दुखून आला, तर मी अर्ध्या रोजी करून घरी आलो. तेव्हा घरी आल्यावर मला माहीत झाला का पत्त खेळत आहे. ही आमची पहिली गलती आणि आम्हाला हा एक अनुभवच भेटला का गलती केल्यानं असा होते बा. आणि मग असं करता करता काही दिवस अजून गलत्या करत गेले आणि हे दोन वर्षे आमचे असे वाढत गेले का आमच्या गलत्याच होत गेल्या अर्धभर. आम्ही गलत्याच करत राहिलो. एक दोन वर्षे गेले आणि मग करत होतो, पण विनंती प्रार्थना तर करत होतो, पण आमची काय तेवढी श्रद्धा मन तिकडं अशी ओढतच नव्हता. पण भगवंताच्या समोर माझं एकच म्हणणं होता का मी रोजही सकाळ संध्याकाळ एकच बोलत होतो का माझं पती दारू नाही विला पाहिजे, एवढंच मी बोलत होतो. पण भगवंतापर्यंत माझा आवाज पोहोचतच नव्हता. मग असेच चालत राहिले आणि मग सुखाच्या वेळेस तर हर एकच रिश्तेदार घरचं सर्वच लोक साथ देतात, पण दुःखाच्या वेळेस कोणी साथीला येत नाही. हा एक चांगला अनुभव आला. पण त्यावेळेस माझ्या आईने मला एवढा साथ दिला का मी सांगूही सुद्धा शकत नाही. हर एक वेळेस माझी आई माझ्या साथीला राहून मला हिंमत देत होती का सुधरतील बाबा, आज नाही उद्या हे सुधरतीलच. असे म्हणता म्हणता मी आणि मग एक दिवस असे आता दोन हजार तेवीसमध्ये रोवण्याची वेळ होती आणि मी गुत्त्या वणीनच रोवायला जात होतो. तेव्हा तशाच कोणी कोणी म्हणत होत्या का बापा पेते मार्गात गेल्या तुम्ही असंच करता. मग मला एक दिवस नाही का असा स्वप्न दिसला की असं तो जसा पांढरा पांढरा असा असा माणसावानी दिसत होता, पण तेवढा मला काही कळला नाही त्यावेळेस. पण मी भगवंत म्हणून गेलो का व्यक्ती म्हणून गेलो तेवढा काही माहीत नाही, पण मी त्यांच्या समोर जाऊन दोन्ही हात समोर करून अशी म्हणलो का माझे पती दारू प्यायलाच नाही पाहिजे, मी अशी कोणती गलती करत आहे जो माझा आवाज तुम्हापर्यंत नाही पोहोचत आहे, मी अशी म्हणलो. त्यावेळेस माझ्या दोन्ही हातावर दोन्ही हातावर हात ठेवला आणि मग काही दिवस मी अशीच विचारच करत राहिलो, बाबा असा काम झाला माझ्यासोबत, हा कायचा स्वप्न मला असा पडला, मी अशी म्हणलं. पण अशीच मग बायामध्ये बोलता बोलता पंधरा वीस दिवस महिना झाला. आणि मग एक दिवस मी म्हणलो आता तुम्ही बैठकीत नाही जाय ह्या आणि नाही सुधरा, तर आता म्हणलो आमचे डॉक्टर आबाजी आहेत, म्हणलं आता मी मी तरी घर सोडतो म्हणलो, कारण की तुम्ही असंही नाही सुधरा, असंही मरणीच आहे ना तसाही मरणीच आहे म्हणलो एकटीच, तर मग का तुमची साथ धरून ठेवू अशी म्हणलं. आणि पहिल्या शनिवारी म्हणलो तरी पण नाही गेले, समोरच्या शनिवारी जाऊन म्हणला. मग आम्ही मग दुसरी शनिवार आली तरी तसेच बहाणं करत होतं का, मग समोरच्या शनिवारी जाऊन बापा असंच म्हणत होतं. तरी पण मग आम्ही त्या शनिवारी गेलो आणि तीन शनिवार बैठक मागून आम्ही दुनिया नजूक कार्य चालू केलं. आणि पाच सहा महिने आम्ही साधे कार्य केल्यानंतर त्यागाचे कार्य पकडलं आणि आज माझे सासू सासरे सुद्धा माझ्यामध्ये आहेत आणि सर्व आम्ही सुखी समाधानी आहोत आणि असेच राहू. सगळ्यांना माझा नमस्कार.